न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू घोडके यांनी स्वतः हातात झाडू घेऊन घाटंजी नगर परिषदेला जिल्ह्यातून पहिला क्रमांकाचा मान मिळवून दिला. स्वच्छ भारत अभियान दोन पॉईंट शून्य या अभियानाअंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस ही स्पर्धा शासनाकडून दरवर्षी राबविण्यात येते. यामध्ये कचरामुक्त शहर, हागणदारी मुक्त शहर व स्वच्छ सर्वेक्षण रँकिंग इत्यादी घटक सदर स्पर्धेत मानांकित केले जाते. तसेच वरील घटकांवरील एकूण बारा हजार पाचशे गुण असतात. नगर परिषद घाटंजीने सुद्धा या स्पर्धेत सहभाग नोंदविला होता. याची पूर्वतयारी म्हणून सन दोन हजार चोवीस या वर्षात संपूर्ण शहरातील कचराकुंडी मुक्त शहर, सार्वजनिक शौचालय, साफसफाई, विविध ठिकाणी हागणदारी मुक्त स्थळ तसेच वृक्षारोपण आणि नागरिकात जनजागृती करून उपाययोजना सुरू केल्या. याचाच परिणाम म्हणून नगर परिषद घाटंजीने जिल्ह्यातून पहिला क्रमांक पटकावला. तसेच अमरावती विभागातून लोकसंख्या वीस हजार ते पन्नास हजार या गटातून तिसरा क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेत देशातील इतर शहर सहभागी होऊन मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू घोडके यांच्या कार्यकाळात नगर परिषदेने एक नवीन इतिहास रचला आहे. शासनाच्या जी एफ सी रँकिंगमध्ये वन स्टार रँकिंग घाटंजी नगर परिषदला प्राप्त झालेला आहे. तसेच O D F plus plus हा दर्जासुद्धा कायम ठेवण्यात आला आहे. सदर स्पर्धेत एकूण बारा हजार पाचशे गुणांपैकी नऊ हजार तीनशे चौऱ्याऐंशी गुण प्राप्त झाले आहे. त्यापैकी स्वच्छ सर्वेक्षण स्कोर सात हजार आठशे चौऱ्याऐंशी, सर्टिफिकेशन स्कोर एक हजार पाचशे असे एकूण नऊ हजार तीनशे चौऱ्याऐंशी गुण मिळाले आहे. त्यानुसार राज्यातून एक्कावन्नवा व देशातून बहात्तरवा क्रमांक घाटंजी नगर परिषदेला मिळाला आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेच्या मूल्यांकनाकरिता एप्रिल व मे दोन हजार पंचवीसला शासनाच्या त्रयस्थ संस्थेमार्फत फील्ड असेसमेंट करण्यात आले असता नगरपरिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू घोडके यांच्या मार्गदर्शनात ज्ञानेश्वर घरडे, रॉजर नारंगकर, नवीन देशेट्टीवार, बाळासाहेब भोयर, स्वप्नील ढेकणे, सर्व कंत्राटदार, रुपेश भाऊ व नगरपरिषद कर्मचारी तसेच गावातील नागरिकांनी व इत्यादींनी अथक परिश्रम घेऊन हे यश प्राप्त केले आहे. या यशामुळे मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू घोडके यांचे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या या कार्याबद्दल कौतुक केले जात आहे. त्यानिमित्ताने महेशभाऊ पवार व गावातील नागरिकांनी मिळून मुख्याधिकारी, इंजिनियर, जमादार, सफाई कर्मचारी व कंत्राटदार यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आहे घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू सर घोडके. नमस्कार सर. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये यवतमाळ जिल्ह्यातून पहिला, अमरावती विभागातून तिसरा, राज्यातून एक्कावन्नवा व देशातून बहात्तरवा क्रमांक घाटंजी नगर परिषदेला मिळालेला आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम मी सर्व घाटंजीकरांचं अभिनंदन करतो आणि स्वच्छ भारत मिशन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत जिल्ह्यातून घाटंजी नगरपालिकेचा प्रथम गुणानुक्रमांक आला. तसेच आपल्या अमरावती डिव्हिजनमधून तिसरा क्रमांक आला आणि राज्यातून एक्कावन्नवा आणि संपूर्ण भारत देशातून बहात्तरवा क्रमांक आलेला आहे. आणि मला असं निश्चितच वाटते की हे एक घाटंजी शहराचे स्वच्छतेकडे वाटचाल सुरू झालेली आहे आणि येणाऱ्या पुढील काळात मला असं वाटते की आपलं शहर हे स्वच्छ, सुंदर व हरित दिसेल.
आपल्या विकासात्मक काम करताना काही नागरिकांचा सकारात्मक किंवा नकारात्मक प्रतिक्रिया येत गेल्या, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
<laughs> नक्कीच अडचणी येतच असतात. एकदा मी असाच एक इंटरव्ह्यू बघत होतो आणि त्याच्यात अमिताभ बच्चन सर होस्ट करत होते. त्यांनी असंच सांगितलं की माझे पिक्चर खूप फ्लॉप होत आहे आणि त्यांच्या वडिलांनी विचारलं, बाबूजी जीवन में बडा संघर्ष है. तर त्यांच्या बाबूजींनी त्यांना सांगितलं की जीवन में बडा संघर्ष नाही, जब तक जीवन है तब तक संघर्ष है. असंच ते प्रत्येक क्षेत्रात लागू आहे, प्रत्येकाला लागू आहे. असा कोणतीच व्यक्ती आपल्याला सापडणार नाही की त्याच्या जीवनात संघर्ष नाही. आणि ही पण नगरपालिका आहे, तर नगरपालिकासुद्धा संघर्षातून जावं लागणार आहे. आणि मला असं वाटत नाही, कारण की काय झालं, शहराची लोकसंख्या जवळपास पंचवीस हजार आहे आणि पंचवीस हजारपैकी असं चोवीस हजार नऊशे नव्वद लोकं नगरपालिकेला सहकार्य करतात. जे काही यश मिळालेलं आहे, जे काही स्वच्छ सर्वेक्षणमध्ये आपला गुणानुक्रमांक वाढवलेला आहे, यामध्ये सर्व नागरिकांचं सहकार्य आहे. नागरिक स्वतः घंटागाडीमध्ये स्वतः कचराचा स्वतःचा कचरा स्वतः टाकतात. त्यानंतर इतरत्र कुठेही रस्त्यावर घाण करत नाही किंवा कचऱ्याचे ढिगं होऊ देत नाही आणि इतरत्र कुठेही कचरा फेकत नाही. त्यांच्या या सहकार्यामुळे आपल्याला हे यश लाभतं. निश्चितच नागरिकाचं यश सहकार्य लाभतं. त्याचसोबतच आमचे जे सफाई कर्मचारी आहे ते सफाई कर्मचारी एकही दिवस सुट्टी न घेता अहोरात्र काम करतात. मला असं वाटत नाही आमचे जे घंटागाडीवरील कर्मचारी आहे ते एक तीनशे पासष्ट दिवसापैकी एखादा दिवस तरी गैरहजर कोणता कर्मचारी राहतो असं मला वाटत नाही. म्हणजे पूर्ण दिवस ते ह्या कार्यक्रम आपल्या कार्याला वाहून घेतात आणि याचाच परिणाम म्हणून आपलं शहर स्वच्छ, सुंदर, हरित होण्यास मदत झालेली आहे. आणि हे सर्व श्रेय ह्या सर्व गावकऱ्यांचं आहे, ह्या माझ्या कर्मचाऱ्यांचं आहे आणि ह्या घाटंजीकरांचं आहे असं मला वाटतं.
सर, वाघाडी नदीकाठचे जे घाटाचे आपण काम केले आहे, त्या घाटाजवळ वाघाडी नदीची महाआरती होणार आहे असं गावात चर्चा आहे, यावर आपलं काय मत आहे?
निश्चितच मी सुद्धा ऐकलेलं आहे, परंतु ते महाआरती आपण नगरपालिकेमार्फत घेणार नाही आहे. काही माझ्याकडे मंडळी आलेली होती, तिथे मला वाटते हनुमानजीचं मंदिर आहे आणि त्या देवस्थानाचे काही ट्रस्टी लोकं माझ्याकडे आलेले होते आणि त्यांनी सांगितलं की इथे खूप सुंदर घाट तयार झालेला आहे, त्याला कलरिंगचं काम अद्यापपर्यंत बाकी आहे आणि काही प्रमाणात झालं, बेसिक त्याचा कलर झालेला आहे, तिथे गट्टू लावलेले आहे, तिथे रेलिंगचं काम झालेले आहे, त्यानंतर तिथे वृक्षारोपण वगैरे काही कामे बाकी आहे आणि हे सर्व संपूर्ण कामं झाल्यानंतर आम्ही तिथे महाआरतीचं आयोजन करणार आहे असं त्यांनी कळवलं आणि मी सांगितलं की निश्चितच तुम्ही तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही तिथे एक महाआरती आयोजित करा. आणि त्यांनी सांगितलं की नगरपालिकेचे मुख्याधिकारी म्हणून तुम्ही उपस्थित राहाल. मी सांगितलं की ठीक आहे, हरकत नाही, तर चांगलं कार्य आहे महाआरतीचं, तर मी निश्चितच उपस्थित राहील असं मला वाटते आणि तिथे महाआरती होईल देवस्थान ट्रस्टीच्या माध्यमातून असं मला निश्चितपणे वाटते.
घाटंजीतील काही नागरिकांचे असे मत आहे की काही काम आणखीनही खंडित पडलेले आहेत, यावर आपलं काय मत आहे?
निश्चितच नाही. प्रत्येकच भागात आपण रस्ते प्रस्तावित केलेले आहे आणि संपूर्ण गावातील रस्ते नाले आपण प्रस्तावित केलेले आहे आणि शासनाच्या जो काही निधी प्राप्त होत आहे त्यानुसार आपण त्या प्रमाणात कामं करत आहोत आणि ठेकेदारांना ज्या कामाचा आदेश भेटला त्याच्यानुसार तो कामं सुरू होत आहे. त्यामुळे संपूर्ण जेव्हा निधी उपलब्ध होईल गावातील बऱ्याच अंशी कामं झालेले दिसेल आणि मला असं वाटत नाही की मी आलो तेव्हापासून म्हणजे गावात एकही प्रश्न राहिलेला नाही किंवा सगळं काही सुटलं असं मी बिलकुल म्हणणार नाही. गावात खूप मो प्रश्न आहे असं म्हणत नाही, कुठे पाणी जात नाही, कुठे कोणाच्या तरी घरात खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आली, ते डाऊन भाग असल्यामुळे पाणी घुसतं किंवा एखाद्या भागात रस्ता झाला नाही किंवा एखाद्या भागात नाली झाली नाही किंवा अडीच ते तीन हजार आमचे लाईट आहे तर त्यातले दहा वीस लाईटं कदाचित बंदही असू शकतात. परंतु ह्या सगळ्या समस्या आहे, परंतु आमचा प्रयत्न आहे की जे काही नाली व्हायची असेल किंवा रोड व्हायचा असेल किंवा लाईट बंद असेल किंवा कुठं कचरा प असू शकतो, तर ही दैनंदिन समस्या आहे आणि त्याचा आम्ही निराकरण करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. जरी समस्या जरी असेल तो समस्या कशी सोडवता येईल याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू. म्हणजे याचा अर्थ असा आम्ही बिलकुल म्हणणार नाही की गावातील सगळ्या समस्या सुटलेल्या आहे किंवा सगळे नो रोड झाले किंवा नाल्या झाल्या किंवा सगळे एकही लाईट बंद नाही किंवा पाणी म्हणजे याचा एकही दिवस खंड पडत नाही असा त्याचा अर्थ होणार नाही. ह्या दैनंदिन तक्रारी आहे. जसं आपलं घर असतं, घरही कधी तेल संपतं, कधी मीठ संपतं, तर कधी अन्य कारणं होतात. त्याचप्रकारे मला असं वाटते ही नगरपालिकाचं सुद्धा असं घरासारखंच असते, कधी कोणती समस्या येतो, कधी कोणती समस्या येतो आणि कधी घंटागाडीचा ड्रायव्हरच असो की त्याची तब्येतच बिघडू शकतं, तर एखाद्या दिवस तो वार्डात येऊ शकत नाही, त्याची कल्पना नसतं. तर या प्रकारच्या तात्पुरत्या स्वरूपात समस्या उद्भवू शकतात. एखादा लाईट त्याच्यावर कार्बन चढला तो बंद होऊ शकतो. अडीच हजार लाईटपैकी दहा वीस लाईट बंद असू शकतात. कुठंतरी इतकं मोठं गाव आहे, ऐंशी नव्वद किलोमीटरच्या नाल्या आहे तर कुठंतरी कचरा म्हणजे नाली चोकअप झालेली असू शकते. नव्वद किलोमीटरचे रस्ते आहे तर कुठंतरी रस्ता झाडलेला राहू शकत नाही किंवा एवढी मोठी पाईपलाईन आहे नव्वद शंभर किलोमीटरची, तर एखाद्या भागात चोकअपमुळे पाणी गेलं नाही गेलं असं पण असू शकतं. पण जो काही समस्या आहे त्या समस्याचं आमचा प्रामाणिकपणे निराकरण करण्याचा प्रयत्न आहे. आणि मी सर्व नागरिकांकडून अपेक्षा करतो की आपलं शहरमध्ये यावर्षी आपलं जिल्ह्यातून प्रथम आलो आणि पुढच्या वर्षी माझा असा संकल्प राहील की आपण देशातून पहिल्या पाच किंवा दहामध्ये येऊन माननीय राष्ट्रपती महोदय यांच्याकडे आपण पुरस्कारासाठी आपल्या गाव गावाचं नाव गेलं पाहिजे, आपल्या घाटंजी शहराचं नाव आपल्या देशामध्ये चमकलं पाहिजे, देशामध्ये मोठं झालं पाहिजे. याकरता सर्व नागरिकांकडून मी सहकार्याची अपेक्षा करतो. आणि हे जे यश मिळालेलं आहे हे संपूर्ण गावकऱ्याचं आहे, घाटंजीकरांचं आहे. सर्व जे काही सफाईसाठी राबणारे हात आहे या सर्वांचं हे यश आहे. आणि सर्वांना मी पुनश्च शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
न्यूज एकोणतीस महाराष्ट्राकडून तुम्हाला व पूर्ण तुमच्या नगरपरिषद टीमला खूप खूप शुभेच्छा सर. घाटंजी नगर परिषदेमध्ये जे स्वच्छ सर्वेक्षणमध्ये जे यश मिळालेलं आहे आपल्याला, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
अ, अरे खूपच छान. आम्ही मला तर वाटतच होतं की नक्कीच आपली घाटंजी नगर परिषदची स्वच्छता अभियान पाहून आणि सी ओ साहेब स्वतः दर आठवड्याला सुट्टीच्या दिवशी झाडू घेऊन ज्याप्रमाणे स्वच्छतासाठी अ, निघत आहे आणि त्यामुळं इतर लोकांना प्रेरणा मिळत आहे आणि जे स सडकेवर रस्त्यावर घाण करत होते, कचरा करत होते, ते पण आता बंद झालेले आहे. आणि रोज अ, कचरा गाडी येणं, कचरा जमा करणं, संकलन करणं आणि तक्रार केल्याबरोबर ताबडतोब अ, त्याची त्याच्या इथं जाऊन त्याच्या तक्रारीचं निवारण करणं आणि खूपच ॲक्टिव्ह आणि खूपच चांगल्या प्रकारे आपल्या इथलं कार्य सुरू आहे.
मैं फिरोज खां बशीर खां पठान, राजीव गांधी चौक घाटंजी, गुरुदेव वार्ड, यहाँ का रहवासी हूँ। और हमारे यहाँ के सी ओ साहब बहुत अच्छा स्वच्छता अभियान का काम कर रहे हैं और उनके साथ की जो टीम है पूरी, वो भी उनके साथ में झाड़ू लेके पूरे गली गली में घूम रहे हैं और अच्छी स्वच्छता कर रहे हैं। और इसलिए हम उनके बहुत बड़े आभारी हैं और उनके पीछे हम भी हैं, हम भी उनको ज़रूर साथ देंगे और बहुत बढ़िया काम कर रहे हैं। वो पूरे घाटंजी के अंदर में पूरा स्वच्छता अभियान करे, कहाँ पे ऐसा गलीचपना है ही नहीं, इसलिए हम उनके बहुत आभारी हैं।
ठीक आहे, धन्यवाद.
नगर परिषद हे चांगलं काम करत आहे स्वच्छतेच्या याच्यामध्ये साहेब, शिवसाहेब आपले, आणि त्याने शाळेसाठी पण केलेलं आहे आणि सगळीकडं स्वच्छता अभियान खूपच चांगलं आहे त्याचं. आणि त्याच्यामुळे जे कचरा लोक तिथे टाकत होते ते टाकणं अ, लोकांनी कमी केलं आहे आणि कचरा गाडीचा रेग्युलर सुरू केली. आधी तरी एवढे कचरा गाडी सुरू नव्हती राहत, आता तर साहेब आल्यामुळे रोजच राहते, तर तेवढ्या घाण राहायचं काही प्रश्न.
मी मला मनस्वी खूप खुशी वाटते, कारण मी घाटंजीचा आहे आणि घाटंजी स्वच्छ अभियानामध्ये स प्रथम दर्जावर जे आलेली आहे, म्हणजे ते योग्य दर्जे निवडले आहे त्याप्रमाणे, तर मला सार्थ अभिमान आहे की मी घाटंजीचा आहे आणि घाटंजीचं नाव याही पुढे असंच यशस्वीतेच्या उच्च शिखरावर राहो. धन्यवाद.
हो, आपल्याला नगर परिषदच्या कामाबद्दल काय वाटते?
अगोदर तर असं काही वाटत नव्हतं की आपल्या घाटंजीमध्ये एवढा विकास होईल बा म्हणून, पण आता ह्या गेल्या एक दोन वर्षापासून भरपूर स्वच्छतेचं अभियानाचं भरपूर हे चालू आहे. त्याच्यामुळे आता असं व्यवस्थित वाटते की आता घाटंजी बी आता एक आपलं गाव आहे बा, याबद्दल आता आम्हाला आम्ही अभिमान असं वाटते की आम्ही घाटंजीचे रहिवासी आहो. नाही तर असे याच्या अगोदर असं पुष्कळ असं काही वाटत नव्हतं.
उपयोगी आहे. त्यांच्या त्या योजना भविष्यात कार्यान्वित राहो. जे सध्या ते कार्यान्वित करत आहे त्यांचं घाटंजी विकासाचं स्वप्न खूप मोठं आहे. ते आज ज्या प्रकारे एक आपलं स्वतंत्र अस्तित्व ठेवून काम करत आहे त्यामध्ये त्यांना बऱ्याचशा गोष्टी अनेक लोकांच्या विरोधात करावे लागत आहे, मनाच्या व्यतिरिक्त करावी लागत आहे, तरीही ते करताय, ही खूप कौतुकास्पद आहे. एवढा राजकीय समतोल सांभाळून ते करताय, ही खूप कौतुकास्पद आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
नमस्कार, मैं स्वप्निल भंडारी. सबसे पहले तो मैं धन्यवाद करना चाहता हूँ घोड़के साहब का, जिन्होंने गांव में बहुत ही अच्छी तरीके से काम करके पूरा गांव साफ कर दिया. और हम जैसे साधारण लोगों के पास भी उनका नंबर है. हम हमको अगर कोई प्रॉब्लम आया तो हम लोग उसको फ़ोन करके उनको फ़ोन करके बता देते क्या काम है करके, तो वो फ़ोन पे हमको रिप्लाई देके फट से काम निपटा देते. हर काम बहुत अच्छी तरह से निभाया उन्होंने, और ख़ास करके उनके कर्मचारी, और कर्मचारी को हैंडल करने का तरीका उनको ही आता है. बहुत अच्छे साहब है और बढ़िया काम किया है उन्होंने, और घाटंजी को पूरा साफ सुथरा रख के बढ़िया काम किया है, उनको धन्यवाद देता हूँ मैं.
त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
मी मी नगर परिषदेच्या कामाबद्दल एकदम म्हणजे मी आता बघतो आहे स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम घाटीवर पा बघतो आणि घाटंजीमध्ये पाहतो आहे. एवढा स्वच्छ आप आपल्याला हा कार्यक्रम म्हणजे कसा आहे माहिती आहे का, नगर परिषदच्या प प्रथम क्रमांक जिल्ह्यामध्ये मिळालेला आहे, याबद्दल हे अभिमानाची बाब आहे. विशेष करून कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी साहेब लाभले आहे, ही पण म्हणजे गर्वाची गोष्ट आहे. आणि एक म्हणजे एक तर नुसतं म्हणजे कसं अधिकारी हे राहून चालत नाही, त्या मागचे सफाई कर्मचारी आणि सफाई कर्मचारी आणि नगर परि नगर परिषद मुख्याधिकारी कर्तव्यदक्ष असल्यामुळे बाकी गावातील मंडळी आपोआप झाडी घेऊन त्यांना सह सहकार्य करण्यासाठी रस्त्यावर उतरतात. ही एक म्हणजे मानाची बाब आहे.
पुष्कळ असं काही वाटत नव्हतं की असं आम्हाला आम्ही खेड्यातच आहोत असं वाटायचं, पण आता आम्ही घाटंजीचे नागरिक आहो याबद्दल आता आम्हाला पण अभिनंदन वाटतं.
मत आहे?
चांगला आहे. आता रोड लक्ष्मण दोनाडकर, नेहरू नगर.
तुमचं नाव तुमचं नाव काय आहे? तुम्ही कुठं राहता? तुम्ही कुठं राहता?
नेहरू नगर, मोहिनी मोहोळकर.
तुमचं नाव? तर तुमचं शिवबद्दल किंवा नगर परिषदच्या कामाबद्दल काय मत आहे?
खूप छान आहे स्वच्छता, खूप छान आहे आपल्या घाटंजीमधली. आणि जेव्हापासून इथले सी ओ आलेत राजू घोडके सर, तेव्हापासनं इथल्या स्वच्छतेमध्ये खूप जास्त चांगल्या प्रकारे परिणाम दिसून येत आहे.
आणि स्वच्छता नाल्या वगैरे काढायला वगैरे
नाल्या वगैरे स सर्व काढत आहे.
हां, म्हणजे जे रोड सगळीकडे सग
रोडचे काम झाले आहे. रोड अधुरा होता, ते पूर्ण झालेलं आहे. गुप्ते आपला अत्रे डॉक्टरच्या घरापासून तर रोडपर्यंत काम पूर्ण व्हायचं होतं, ते आता या पंधरा दिवसामध्ये झाले आहे.
रोडच्या व्यवस्था आहे, सगळीकडे सिमेंट रोड झाले. आधी असं नव्हतं, पण गेल्या जे तीन चार वर्षापासून सगळ्या सगळ्या साईडचे रोड झालेत, सिमेंट रोड झालेत आणि सगळ्या व्यवस्था व्यवस्थित आहे. पाण्याच्या वगैरे सगळं व्यवस्था व्यवस्थित आहे.
नगर परिषदचं काम पहिल्या काळापेक्षा आता खूप छान आणि सुंदर केलं. झाडं वगैरे, लायटिंग वगैरे, रोडनं साफसफाई वगैरे, असं त्याचं चांगलं काम आहे.
शिवचे चांगले काम आहे, व्यवस्थित काम चालू आहे. सगळे नाल्या, रोड सगळे व्यवस्थितपणे पाररित्या पाळत आहे आणि स्वच्छता कामगार पण ह्या म्हणजे वार्डामध्ये फिरतात, सगळे स्वच्छता करतात. सगळ्या प्रकारे चांगला म्हणजे का उपक्रम वा राबवित आहे शिवसर. त्याबद्दल मी त्यांचे पहिले प्रथनीय श्री आमदार राजूभाऊ तोडसाम यांचे, आदरणीय आमदार राजूभाऊ तोडसाम यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. खूप चांगला उपक्रम राबवित आहे. सगळ्या स्वच्छता, जेव्हा शिवला कॉल केला तेव्हा ते कॉल उचलतात आणि आम्हाला प्रो प्रोत्साहनपणे सगळे मतं मांडतात आमच्यासमोर.
आपलं नगर परिषदच्या कामाबद्दल काय मत आहे?
यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी नगर परिषद हे प्रथम क्रमांक स्वच्छतेच्या बाबतीत प्रथम क्रमांक पटकावला असून त्यांच्या कर्मचारी व सी ओ कर्मचारी इतर कर्मचा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या सहकार्य, त्यांच्या कामाबद्दल आम्हाला अभिमान आहे.
यवतमाळ जिल्ह्यातून घाटंजी नगरपरिषदेचा जो पहिला नंबर आला त्याबद्दल सर्व नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्याचे तसेच मुख्याधिकारी यांचे अभिनंदन करतो. तसेच अमरावती विभागातून सुद्धा हा तिसरा क्रमांक आलेला आहे. तर त्यामुळे कसं की नगरपरिषदेचं काम हे खूप जोरात सुरू आहे. स्वच्छता, झाडं लावणे आणि साफ नाल्यांची साफसफाई करणे हे नियमितपणे चालू आहे. परंतु एवढंच आहे की घंटागाडी ही म्हणजे सातक वा सातच्या पुढे यायला पाहिजे की बऱ्याच लोकांचा कचरा हा तिथे तसंच पडून राहतो. त्याच्यामुळे आपण आपण जे नगरपरिषदेचे काम करतात त्याबद्दल आपले सर्वांचे अभिनंदन.
नमस्कार, मी डॉक्टर वैश्य. सर्वप्रथम तर माझ्याकडून घाटंजी नगर परिषदेचे जे विद्यमान सी ओ आहे आणि त्यांचा कामगार वर्ग जो आहे, जे स्वच्छता जे स्वच्छतेचे अभियान राबवत असतात, सगळ्यात पहिले मी त्यांना अभिन त्यांचं अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की त्यांनी आपल्या यवतमाळ जिल्ह्यातून पहिला नंबर आणि अमरावती विभागातून तिसरा नंबर आणि महाराष्ट्रातून बहात्तर नंबर असं तर कौतुकास्पद आहे. आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे सी ओचं आणि स्वच्छतेबद्दल जे त्यांचं स्वतःचं त्याच्याबद्दल जे मत आहे आणि ते त्यांच्याकडनं करून घेतात. त्यांच्या जो कर्मचारी वर्ग आहे सगळ्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये दोन तीन विभाग आहे, त्याच्यात झाडू मारणारे, नाली साफ करणारे, तर हे हा जो वर्ग आहे आधी क काम करत होतो आपण, ठीक आहे, पण ह्या पाच वर्षामध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे आणि नवीन रस्ते बनवले आहे. खूप चांगलं काम आहे सध्या शिवसाहेबाचं आणि असंच त्यांचं काम चांगलं राहो असं मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी परेश सरवैया, राधिका साडी सेंटरचा मालक. माझं हे दुसरं शॉप आहे. पहिलं शॉप माझं पोलीस स्टेशनसमोर आहे. माझी दोन्ही दुकान मेन रोडला आहे घाटंजीत, जे एक तर नगर परिषदच्या बिल्डिंगमध्ये आहे. आणि घाटंजी सर्वेक्षणाच्या बाबतीत तुम्ही जे सर्वे करून राहिले, सर्वेक्षणामध्ये जसं घाटंजीचा यवतमाळातून पहिला नंबर आलेला आहे, अमरावती विभागातून तिसरा, महाराष्ट्रातून एकावन्नवा आणि देशातून एक बहात्तरवा. याच्यासाठी मी सगळ्या घाटंजीकरां, मुख्याधिकारी साहेब आणि त्यांचे जे कर्मचारी आहे त्यांना शुभेच्छा देतो. याच्यासाठी आणि यापुढे त्यांनी पुन्हा असेच खूप चांगले चांगले कार्यक्रम राबवावे आणि असेच काम करत राहावे, याच्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा.
एक नंबर काम चालू है, बढ़िया चालू है काम.
हाँ.
जहाँ वहाँ गड्ढे गिर रहे वहाँ मुर्रम डालना चालू है, नाली सफा सफा करना चालू है. जहाँ पुल के काम है, लाइन के काम है कर रही नगर परिषद, रोड के काम चालू है, रोड के काम कर रही नगर परिषद.
और और.
एक नंबर काम कर रही नगर परिषद. नगर परिषद के बारे में तो कोई अपील ही नहीं है, जहाँ बोले वहाँ आदमी आ जा रहे काम करने के लिए.
नमस्कार, मी निलेश राऊत. सर्वप्रथम सर्व सफाई कामगार नगर परिषदचे, त्याचबरोबर आपल्या नागरिकांचे मी सर्वप्रथम नंबर मिळाल्याबद्दल अभिनंदन करतो. आणि हे जे मोलाचं कार्य जे केलेलं आहे, हे सर्व कार्य आपल्या सर्व सफाई कामगारांनी रात्रंदिवसभर केलेल्या अथक प्रयत्नांतून आणि त्याचबरोबर त्यांनी जे लोकांमध्ये जागृती निर्माण करून जे सफाईचं महत्त्व लोकांना कळवून दिलं आणि लोकांचा सहभाग घेऊन सी ओ साहेबांनी जे केलेलं काम आणि त्यांच्या टीमनी केलेलं जे काम आहे ते अत्यंत उल्लेखनीय आहे. आणि हे जे काम केलेलं आहे त्या कामाचं बद्दल कुठेही कौतुक होणे आहे आणि जे काम केलेलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे. सर्वांना या सफाई कामगाराबद्दल मिळालेल्या पारितोषिकाबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी घाटंजी नगर परिषदच्या लहानापासून मोठ्या कर्मचाऱ्यापर्यंत आणि विशेष करून सफाई कामगारांना, नगर परिषदच्या संपूर्ण आरोग्य विभाग विभागाच्या टीमला आणि सर्वात उल्लेखनीय नाव जे असेल याच्यात त्यां मुख्याधिकारी साहेब श्री घोडके साहेब यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि त्यांच्या अशा अनेक योजना ज्या घाटंजीत लोकोपयोगी आहे, घाटंजीच्या विकासासाठी फार.